नमस्कार, मी करण सिंह पवार, आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. मुंबई महापालिकेवर महायुतीचा झेंडा लावणे आणि पारदर्शी शासन आणणे सर्वात महत्त्वाचे असं वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलंय. तसेच नगरपालिकेतील कामकाजात भ्रष्टाचार टाळणे, नागरिकांना न्याय सेवा मिळणे आणि कामकाज स्पष्टपणे पार पाडणे असं फडणवीसांचे उद्देश आहेत. मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी सरकारनं मोठी पावलं उचललं असल्याचं उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी सांगितले. यावेळी पन्नास हजार क्षेत्रापेक्षा जास्त जागेवर पुनर्विकास करणार आहोत असंही यावेळी शिंदेंनी स्पष्ट केले. पुनर्विकास करणाऱ्या जागेवर सरकार अत्यावश्यक सुविधा देणार अशी माहिती सुद्धा उपमुख्यमंत्री शिंदेंनी यावेळी दिली. नांदेड महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आजपासून सुरू झाल्या आहेत. राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही प्रक्रिया सुरू आहे. काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी ऑनलाईन पद्धतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या होत्या. यामुळे दोघांमध्ये वर्चस्ववाद सुरू असल्याची चर्चा आहे. आमच्या निवडणुका होत राहतील, परंतु आमचे ध्येय एक असं क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. महायुती सरकार एकत्रितपणे सामान्य लोकांचे कल्याण करण्यावर लक्ष केंद्रित करणार आणि याबाबत कोणाच्या मनातही शंका राहू नये असंही कोकाटे यांनी यावेळी स्पष्ट केले. परभणी महानगरपालिकेचे परभणी ग्रामपंचायत असे नामकरण प्रहार संघटनेने या संदर्भात निषेध व्यक्त केले. महानगरपालिकेवर गेल्या चार वर्षांपासून प्रशासक राज असल्यामुळे शहराची अवस्था बिकट झाल्याचा आरोप प्रहार संघटनेने केलाय. मनपाकडे कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी सुद्धा निधी नाही असं देखील प्रहारने सांगितलंय. गुत्तेदार आणि अधिकाऱ्यांनी मनपाला मिळालेल्या निधींचा गैरवापर केला असा गंभीर आरोप सुद्धा प्रहार संघटनेने केलाय. धुळ्याच्या पिंपळनेर नगर परिषद येथे जलशुद्धीकरण केंद्रात घाणीचं साम्राज्य पसरलंय. मंत्री सदाभाऊ खोत यांच्या प्रयत्नातून जलशुद्धीकरण केंद्र योजना आणली होती. मैला गाडी, घनकचरा गाड्या धुळखात पडल्याने नागरिकांना शुद्ध पाणी मिळत नाही. नागरिकांना शुद्ध पाणी केव्हा मिळणार असा प्रश्न यावेळी उपस्थित होतोय. कोल्हापूरमध्ये भटक्या श्वानांची संख्या सात हजार पेक्षा अधिक झाल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा आता गंभीर प्रश्न निर्माण झालाय. यामुळे जिल्हा महिला काँग्रेसच्या शिष्टमंडळाने महापालिका आयुक्तांना निवेदन दिलंय. येत्या तीन महिन्यात सर्व भटक्या श्वानांचा बंदोबस्त करा, अन्यथा सर्व श्वान गोळा करून महापालिकेच्या चौकात सोडू असा इशारा यावेळी देण्यात आलाय. कोल्हापूरच्या सैनिक टाकळी येथील कृष्णा नदीत मगरीचं दर्शन झालंय. याचा फटका मासेमारी करण्यासाठी जाणारा कोळी समाज आणि शेतकरी बंधूंना बसलाय. तसेच आजूबाजूच्या अनेक परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या मगरीचा वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी यावेळी केली. नांदेड हैदराबाद मुख्य मार्गावर दुभाजकात वाढलेले गवत काढण्याऐवजी जाळण्यात आलंय. त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागलाय. धुरामुळे वाहन चालकांची दृष्टी कमी होत असून कारला आग लागण्याची शक्यता सुद्धा आहे. महामार्गाची देखभाल खासगी कंपनीकडे असतानाही निष्काळजीपणा झाल्याने नागरिक संतप्त झालेत. या आगीमुळे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण झाले असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण झालाय. बीड जिल्ह्यात सहावीच्या मुलीवर पाच नोव्हेंबर रोजी लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. मुलीची आई कामासाठी बाहेर गेली असताना ती घरात नव्हती. मुलीच्या आईने तत्काळ पोलिसात अपहरणाची तक्रार केली. काही काळानंतर मुलीवर झालेल्या अत्याचाराचा खुलासा सुद्धा झाला आणि तिचं शिक्षण मात्र थांबवण्यात आलं. पीडित मुलीने सव्वीस नोव्हेंबरला धाडस दाखवत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी बावीस वर्षीय आरोपीला आता पोक्सो अंतर्गत अटक केली. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्याच्या नंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.